आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शिवसेना शिंदे गटाचा पॅनल होऊन इच्छुक उमेदवारांच्या होणार मुलाखती. शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढणार, नंदकुमार ताडे यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. येत्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा स्वतंत्र पॅनल सर्व च्या सर्व बावीस जागा लढवणार असल्याची घोषणा शिवसेना तालुका प्रमुख नंदकुमार ताडे यांनी केली आहे. स्वतंत्र पॅनल करून सर्व जागा लढण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असून जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढण्यात येणार आहे. ताडे म्हणाले की शिवसेना उपजिल्हा प्रमुख माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी तसेच त्यांच्या पत्नी सौ शुभांगीताई पोटे यांनी साडेसात वर्षाच्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून शहर आणि वाडी वस्तीचा विकास केला. श्रीगोंदा नगर परिषदसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास खात्यामार्फत कोट्यवधी रुपये विकास निधी दिला. त्यामुळे येथील नागरिक शिवसेनेच्या बरोबर असून आम्ही नगराध्यक्षपद सह इतर सर्व बावीस जागा मोठ्या फरकाने जिंकू. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी श्रीगोंदा येथील रत्नकमल मंगल कार्यालयात सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत प्रभाग निहाय मुलाखती होणार असून मुलाखतीसाठी इच्छुकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळेस ताडे यांनी केलं आहे.
जय महाराष्ट्र, सर्वांना नमस्कार. उद्या दिनांक बारा रोजी शिवसेना या पक्षाचा उद्या वार्डवाईज मुलाखतीचा कार्यक्रम होणार आहे. कारण की बावीस जागा आपल्याला लढवायच्या श्रीगोंदा नगरपालिकेवर आणि त्या बावीस जागा निवडून आणून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तो आदेश केलेला आहे मनोहरदादांना की बावीसच्या बावीस जागा हे शिवसेनेने लढून ह्या शिवसेनेचा भगवा हा श्रीगोंदा नगरपालिकेवर फडकवायचा आहे.
जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे साहेब, सचिनजी जाधव यांचं मार्गदर्शन आहे. मनुदादा एकदम असं भक्कम नेतृत्व या शहरामध्ये की मनुदादा बोले आणि दल हाले. त्यामुळे माझी एक विनंती आहे, वार्ड वाईज उद्या सकाळी दहा वाजता वार्ड वाईज रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये सर्वच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती होणार आहेत. तरी आपण श्रीगोंदा शहराच्या विकासाकरता आणि श्रीगोंदा शहराच्या प्रगतीकरता आणि एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री आहेत, त्यांचे साकार त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि हा भगवा फडकवण्यासाठी आपण शहरातील सर्व माणसांनी उद्या दहा ते चार या मुलाखती होणार आहेत. तरी आपण सर्वांनी यावे अशी हात जोडून नम्र विनंती आहे. जय महाराष्ट्र.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.